परळीतील व्यापारी महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणाला अठरा महिने उलटले तरी देखील पोलिसांनी त्यांच्या आरोपीला अद्यापही अटक केलेली नाही. काही दिवसापूर्वी वाल्मिक कराड याचा सहकारी असलेल्या बाळा बांगर याने एक पत्रकार परिषद घेऊन महादेव मुंडे यांच्या खुनामागे वाल्मिक कराडचाच हात असल्याचं सांगितलं होतं आणि त्यानंतर आता या खून प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. तर ज्ञानेश्वरी मुंडे यांनी आज पोलीस अधीक्षकांची भेट घेतली आहे आणि नेमकी कशासाठी त्यांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेतली? ताई, तुम्ही पोलीस अधीक्षकांची भेट घेतली आहे, काय नेमकी मागणी केली आहे?
आम्ही एवढी मागणी केली होती की बाळाभाऊ बांगरनी जे जबाब दिला होता, आता त्यांनी जे खळबळजनक खुलावा केला की जसे अंगाला शहारे येणाऱ्यासारखा, मग ह्याच्यात काय सत्यता आहे हे तपासा आणि त्यांचा जबाब घेऊन आरोपीला तत्काळ अटक करा, कारण ते धडधड नावं सांगत आहेत आरोपीचे ना, जे कुणालाच माहीत नाही ते पुढे येऊन स्वतः विटनेस होऊन फिर्याद द्यायला तयार होते आणि स्वतः आरोपीचे नावं सांगत आहेत. मग ह्याची सत्यता पडताळून ह्यांनी आरोपी अटक करावा ते ह्या हे सांगायला एस पी सरांना आले होते मी.
ताई, आम्ही पाहतो की तुम्ही गेल्या अनेक महिन्यांपासून पोलीस अधीक्ष अधीक्षकांची भेट घेत आहे, अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांची देखील, तपास अधिकाऱ्यांची तुम्ही भेट घेतली, तरी देखील तुम्हाला न्याय मिळत नाही, तर कसं पाहता तुम्ही याकडे?
आता काय पाहणार या या गोष्टीकडं, कारण न्याय तर काहीच नाही. पण त्यावेळेस एस पी सर म्हणले होते कुणीतरी असं स्वतः पुढं यायला पाहिजे, काहीतरी प्रूफ आम्हाला भेटायला पाहिजे होते. मग आता बाळाभाऊ बांगर आले आहेत ना पुढं, मागच्या बजेटला सर तसं म्हणले, पण आता आले आहेत, आता म्हणले ह्यांची जबाब घेतला आहे आम्ही आणि याची सत्यता पडताळून आम्ही आरोपी अटक करतो.
यापूर्वी देखील पोलिसांनी तुम्हाला बऱ्याचदा वेळ दिला होता की आम्ही एवढ्या दिवसामध्ये अटक करू किंवा आम्हाला थोडा वेळ द्या, असा पोलीस वेळ मागतात. तर प्रत्येक वेळेस पोलीस वेळ मागतात, त्याच्यामध्ये काही होतंय पुढे असं काही त्याच्यामध्ये निष्पन्न होताना पाहायला मिळते, आरोपींची नाव वगैरे कळतायत?
नाही, आरोपीचे नावं तर अजून काहीच नाहीत. म्हणजे भाऊला म्हणले होते निष्पन्न झालेत आरोपी, मग तर आज आम्हाला म्हणले निष्पन्न पण नाहीत, फक्त माहिती आहे अशा अशा व्यक्तींना असं सांगितलं होतं म्हणले. पण आता त्यावेळेस म्हणले होते ना कुणीतरी समोर यायला पाहिजे, स्वतः काहीतरी प्रूफ आम्हाला द्यायला पाहिजे होते. तेव्हा आता बाळाभाऊ बांगर आले आहेत ना समोर, म्हणून आम्ही परत एस पी सरांची भेट घ्यायला आला होतात. तर त्यांनी दिला आहे की आम्ही करू, प्रयत्न करू बोलत आहेत.
या प्रकरणाची S I T C I टीच्या मार्फत चौकशी व्हावी अशी देखील मागणी तुम्ही केली होती. सुप्रियाताईच्या देखील तुम्ही संपर्कात होता, त्यांनी देखील तुम्हाला आश्वासन दिलं होतं की मी तुमच्यासोबत आहे. त्याच्यानंतर पुढे काय झालं?
काहीच नाही, म्हणजे ह्यांना S I T C I D दाखलच करायची नाही या केसमध्ये. मेन म्हणजे ह्यांना S I T C I D दाखल करून द्यायची नाही आणि ह्यांना तपास पण करायचा नाही. ह्यांना आम्ही गरीब कुटुंब म्हणून आम्हाला असंच फिरवायचं आहे. मग ह्यांना आता आठ दिवसाच्या नंतर जेव्हा आमचं आत्मदहन होईल त्यावेळेसच ह्यांना सगळं कळून जाईल.
दबाव आहे पोलिसांवर?
नाही, इथल्या पोलिसांवर तर मला वाटलं नाही, पण परळीच्या पोलिसांनी ज्या त्यावेळेस केलं त्यावेळेस कुणाचा दबाव होता हे माहिती नाही.
तुम्ही मुख्यमंत्र्यांची देखील भेट घेणार आहात असं कळतंय, कधी भेट घेणार आहेत आणि त्यांच्याशी काही तुमचं बोलणं झालं आहे?
हां, निवेदन तयार केलं आहे आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटायचं, त्यांना तारीख पण मागितली आहे. आता ज्या ह्या आठ दिवसात ज्यावेळेस ते म्हणतील या भेटायला त्यावेळेस आम्ही जाऊ मुख्यमंत्र्यांना भेटायला.
तर निश्चितच ज्या होत्या ज्ञानेश्वरी मुंडे गेल्या अठरा महिन्यापासून त्या न्याय मागतायत, पोलीस अधीक्षकांच्या कार्यालयाचे उंबरठे झिजवत आहेत, मात्र त्यांना अद्यापही न्याय मिळालेला नाही. पुढील आठ दिवसात जर महादेव मुंडे यांच्या आरोपींना अटक नाही झाली तर त्यांनी आत्मदहन करण्याचा इशारा देखील दिला. कॅमेरामन मुकुंद समी, आप्पासाहेब मोहरकर, Lokasha TV, Beed.